मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे चरेगाव या मैदानामध्ये. चरेगाव मैदानात कोणकोणती बैल दाखल झालेले आहेत ते आज आपण पाहूया. भैया नमस्कार.
नमस्कार.
वासराचं नाव काय? बाजी आहे होय.
निखिल भाई यादव सासपडे.
निखिल भैया सुंदरचे सुट्टी मेकर, त्यांचं वासरू आहे ना?
त्यांचा हो.
आणि ह्यो आमदार.
आमदार.
आज अं, कसं नियोजन?
घरची गाडी आज.
हीच गाडी पाहणार आहे?
हो.
मग चांगलं नियोजन केलंय.
हो.
निखिलने केलं असेल नियोजन.
गेले हो.
आज अं, दुसरी पोरं दिसना झाले ते.
नाही, जरा पेपर हे झालं होतं ना, त्यामुळे पोरं गेली ती बाहेर फिरायला फिरायला जाते या.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावाहून आलाय?
सुपणे.
सुपणे. सुपणे वासरू ही फायनलला राहिलेलं नाव ह्याच्यात.
मुंड्याचा एक नंबर केलेला आहे.
मुंड्यात एक नंबर, नागठाण्यात बी राहिलेला ना?
हो.
काय नाव त्याचं?
सोन्या.
सोन्या. सुपणेकरांचा सोन्या. तुमच्या दावणीला मोठी मोठी बैल येऊन गेली का हो?
हो, गेली.
आहे का ना? आज त्याचं नियोजन कोणासोबत लावलंय?
जीवन ड्रायव्हरचा सुंदर.
सुंदर सोबत आहे.
हो, सुंदर.
आज गाडी आहे गुलाला, आहे का नाही?
हो.
खट नियोजन. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वासराचं नाव काय?
नकऱ्या.
नकऱ्या. कुठल्या गावचा नकऱ्या?
चरेगाव.
चरेगावचा.
चरेगाव.
आज कोणासोबत लावलंय नियोजन?
अं, बैल आहे ह्याचा अं,
कोणी लावलंय नियोजन? घरच्यांनी लावलंय का दुसरं कोणी?
नाही नाही, घरच्यांनीच लावलंय भावानं आपल्या.
मग? होय.
गपरा कबोरा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाबा नमस्कार. कुठून आलाय?
शेनोली.
शेनोली. हा बैल आणलाय का? काय नाव आहे त्याचं?
मायब्या.
माहिब्या. शेनोलीकरांचा माहिब्या. आज कुणाबरोबर पायरा केलाय?
कारवगर.
कारवेकर. कारव्याचा कुठला बैल?
डमरू.
डमरू सोबत. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. टेलर नमस्कार.
नमस्कार.
आज आलाय बैल घेऊन सोन्या.
आला आलो बैल घेऊन सोन्या आणि सरजा.
सोन्या आलाय, सर्जा आहे. आणि ह्या वासराच काय नाव?
त्याचं नाव सुंदर.
सुंदर. कसं नियोजन लावलंय आज?
नियोजन लावलंय मुंबईवाल्यावर एक आहे, पुन्हा एक ह्याच्यावर आहे, घाटावल्या बैलावर आहे.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज ही वासर आणले, काय नाव आहे त्याचं?
सुंदर.
सुंदर ना? मुळशीकरांचा सुंदर, तो मुळशीकरांचा बुलेट. त्या दिवशी ही गाडी फायनलला राहिलेली आहे. चांगली गाडी पळाली. ड्रायव्हर तुम्हीच होता.
हो, आम्ही
आज हीच जोडी पाहणार का? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
आज वासरू लय दिवसात बाहेर काढले.
हो, आज काढलेलं आहे दिवसानं बाहेर.
हा, आज कोणासोबत नियोजन लावलंय?
आज वाईचं बैल आहे.
वायचा कोणता हो?
कृष्णा फार्म.
कृष्णा. होय. आज चंद्राबरोबर कुणाचं नियोजन केलंय?
तरी गावातलंच आहे.
चरेगावातलंच आहे. आज मग आदतला पाहणार आहे चंद्रा वासरा बरं का दुसऱ्या?
आजच पळत.
होय.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार.
नमस्कार.
कोणतं गाव?
क- उमरज.
उंबरज, जवळच आहे मग तुम्ही.
सरांचा जवळ
हा बैल आणलाय का? काय हो नाव याचं?
उमरजकरांचा बादल.
बादल. आज बादलचं कोणासोबत नियोजन लावलंय?
रायफल आहे.
कोणती?
अंधारवाडी.
अंधारवाडीची रायफल.
घरचा साज आहे.
होय, हे तो मैदान आहे त्याचं.
ह्याचं आदत वयात दो तीन फायनल आहे.
होय,
आता दुसऱ्यातले चौथं मैदान आहे. आजारी होता, दोन महिने झाले.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
शिरवडे.
शिरवडे. आज निशानला आणलाय.
हो.
शिरवडेकरांचा निशान. आज कोणासोबत नियोजन लावलंय?
पक्षा.
कोणता हो पक्षा?
दुर दुरंदरवाडी.
आता शिरावड्यात केलेला नंबर, शिरावड्यात नंबर केलेला.
हा, शिरवड्यात नंबर केलेला.
पक्षा निशांची गाडी पळालेली शिरावड्यात.
होय, हा,
फायनल झाला नाही, पण तुम्ही बघितलं असेल शिरावड्यात. ही गाडी सेम आज पळणार आहे हाईच.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. हम्म. बाय नमस्कार. कुठून आलाय? मोपरे. काय वासराच नाव काय ह्या? सोन्या. आज कोणासोबत नियोजन भाया केले त्याचं? वराडेकरांचा नांद्या. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर यांचा बल्ले आणि सुंदर पण मैदानात दाखल झालाय. ड्रायव्हर आज कोणासोबत नियोजन लावलंय?
त्या पाच लाख गेलाय सुटण्याचा.
स्वप्नाच्या पाटलांना दिलंय का? मग आज दुसऱ्यामध्ये पाहणार का आदत मध्ये? दुशाला. बैलाला परत एकदा स्पीड लागले पहिल्या का पब्लिकने त्या दिवशी लय जोरात गाडी पळाली हाय का नाही? बाया कुठून आलाय?
खालकरडी.
खालकरवाडी. काय वासराच नाव काय? पिस्तूल. आज पिस्तूलचं कोणासोबत नियोजन लावलंय? घरची गाडी ह्याच्या बरं. काय नाव ह्याचं? रॉकी. घरचीच गाडी पाहणार मी. चांगलं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
आलाय महाराजला घेऊन.
हो महाराज.
आणि ह्या वासराच काय नाव?
शंभू.
शंभू.
हा,
आज महाराजचं नियोजन कसं लावलंय मग?
महाराजचं नियोजन जाय ड्रायव्हर हरपावाडी.
दया ड्रायव्हरांच्याकडे तुमचं नियोजन असतं आहे का नाही?
हो हो, त्यांनीच आपला बैल उजेडात आणला.
दया ड्रायव्हरांचं नियोजन खट असतंय आहे का नाही?
हो. हम्म हम्म.
लय दिवस झालं गुलालाच राहिला नाही.
नाही, आता तिसरं मैदान आहे दुशात.
हा हा,
दात लावल्यापासून एक दोन महिने आरामच होता.
होय,
दोन महिने, आता तिसरं आजचं मैदान आहे तो आज.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार.
नमस्कार.
कोणत्या गावानं आलाय?
कोर्टी.
कोरटी. हे वासरू आणलंय का? काय नाव याचं?
लाडक्या तेरा एकोणीस.
लाडक्या. आणि ह्याचं काय?
त्याचं रावण.
रावण. ह्यांचं काय नियोजन आज केलंय? पायऱ्याचं नियोजन कसं लावलंय ह्यांचं आज?
पैऱ्याचं नियोजन तसं काय नाही अजून, पैऱ्यात ठरवायचे.
हा शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज गावचं मैदान आहे है का ना?
हो, गावचं मैदान.
फाट्या बिट्या चांगल्या झाल्या, एकदम खट आहे मैदान है का ना?
नियोजन चांगलं आहे.
स्वामीला आज आणलाय आणि बारक्या स्वामीला पण आणलाय. आज कसं नियोजन लावलंय यांचं?
तेव्हा बन्नीभर पाहणार आहे बोरच्या.
हा होय,
हम्म, आणि ती हरण्या अमरापूर.
अमरापूरचा हरण आहे.
चालते, शुभेच्छा तुम्हाला शेट. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. पाटण.
पाटण. ही बैल आणली का?
हो.
काय नाव आहे धोनी.
दोन्ही.
आणि ह्याच शिक्क्या.
ठीक आहे.
यांचं आज नियोजन कोणासोबत लावलंय?
तो नांदगावचा देशमुखांचा सोन्या.
सोन्या. आणि त्याच वासराचं
ठीक आहे, वासराचं नाही नियोजन अजून.
आणलंय का असंच?
असं आणलं.
इथं आल्यावर करायचं नियोजन.
असं आणल्यानंतर करून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. बाया नमस्कार, कुठून आलाय? काय बैलाच नाव? हा हरण्या. आणि त्याच जागवार.
जॅग्वार.
आज यांचं नियोजन कोणासोबत केलंस?
सुलतान बरं आहे.
सुलतान कुठला? कोळेकरांचा सुलतान. चालतंय, शुभेच्छा तुला. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. चरेगाव इथलीच आहे.
चरेगाव. काय ही बैल आणली ती का? काय नाव आहे ह्याचं?
महाराज.
महाराज. हे सुंदर. आणि त्या वासराचा बारक्या भारत.
भारत.
आज एवढी बैल आणली, ह्यांचं कसं नियोजन लावले?
पैर आहेत तिन्ही. पैर केली.
होय, तीन तीन पैर आहेत.
तिन्हीला तीन पैर. गावचं मैदान आहे.
हा
मैदान सर आहे, त्याचा विषय नाही, फक्त कुठे येईल तिथे पळायचं.
हा चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
भैया नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. सुपणे, पश्चिम सुपणे.
सुपणे. आज ही वासरू आणले का? काय नाव आहे ह्याचं?
नकऱ्या.
नकऱ्या.
सातारवाला आधी.
होय.
हा.
आज कोणासोबत नियोजन लावले मग त्याचं?
आज अं, इकडला विट्याकडला बैल आहे अं, सोन्या म्हणून.
हा सोन्या.
हा.
वासराची किती मैदान झाली?
वासरात चार मैदान झाले.
होय.
हो.
गुलाल नाही झाला?
गुलाल दोन गुलाल झाले.
कुठलं?
उमरतचं मैदान आणि बाकी दोन तीन मैदान गटपास आहे ती वासर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. चरेगाव.
चरेगाव इथलंच आहे.
हम्म.
काय वासराचं नाव काय आपल्या?
बाबरे.
बावऱ्या.
हम्म.
आज कुणासोबत नियोजन लावलंय?
आज अं, तुमच्या खुर्चीचं पैलवान, त्यांचा काय नाव आहे?
सोन्या.
सोन्या. सोन्या बायाच्या सोन्यासोबत.
बाह्यांच्या सोन्यासोबत. चांगलं नियोजन केलंय आज. किती मैदान आहे वासराचं?
माझं आज आता सातवं आठवं मैदानात, तीन मैदानात गुलालाचा मानकरी.
कुठल्या कुठल्या?
तुमचे रेटर, शिरंब आणि तुमचं ही वॉटर करून.
हा, चांगलं पळतंय वासर. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
कैलास वाईन शॉप उंब्रज यांचा बिरा आणि हे छोटा बिरा ना?
हो, छोटा बेरा.
आज ह्यांचं कसं नियोजन लावलंय?
पलीकडचा उमराचा शंकर बरा आहे, मोठा बेरा.
हा,
बारका वाघावचा लक्षाभर आहे.
महागावचा लक्ष.
हो.
होय, चालतंय. ती पलीकडचं कुठलं वासरू आहे?
पलीकडचं पुणवाल्यांचं रुद्र म्हणून आहे, ते आत्ता आणले.
हा, आत्ता आणलंय का?
हो, एखादी पब्लिकचं वासरू आहे तिथे.
चालतंय. होय.
हा, चांगलं पाहिजे ते पण.
आज लाराला घेऊन आलाय. शेरावडेकरांचा लारा मित्रांनो आलाय. शेरावड्या मैदानात राहिलेला फायनलला. आज कुणासोबत नियोजन लावलंय?
आज अक्षय ड्रायव्हरचाच बैल आहे, मुंबईचा माने म्हणून.
मुंबईचा आहे. आज कसं नियोजन लावलंय?
हम्म, मुंबई. ठीक आहे, त्या आपल्या ह्या मैदानाचं आधीच नियोजन झालेलं, गावच्या मैदानासाठी ते नियोजन थांबवलेलं.
होय. परवा दिवशी गाडी क्वालिटी पाहिली आहे का ना?
होय, जीवाची आणि त्याची गाडीची अजून एकदा दिसेल पळताना ते गाडी शंभर टक्के.
दिसेल ना? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो छोटा मथुर पण मैदानात दाखल झालाय.
छोटा मथुर कुठल्या गावचा?
बेलवाडे.
बेलवाडी. आज कोणासोबत नियोजन लावलंय त्याचं मग?
गुणशीचा चंद्रा.
चंद्रासोबत आहे.
हो.
मग नियोजन खट लावलंय आज.
हो हो.
तो बैल जास्त पळतो क्वालिटी आहे का ना?
चांगला पळतो. हो.
चांगली गाडी राहील तुमची आज. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय हो?
चरेगाव.
चरेगाव. काय बैलाच नाव आपल्या?
शंभू.
शंभू. आज कोणासोबत नियोजन लावलंय?
नाशिकचा बागड.
नाशिकच्या बागड सोबत. चांगलं नियोजन लावलंय. शुभेच्छा तुम्हाला. बाय नमस्कार.
नमस्कार.
काय बैलाच नाव काय आपल्या?
चरेगावचा अर्जुन.
चरेगावकरांचा अर्जुन. अर्जुनचं आज कोणासोबत नियोजन लावलंय?
ती अक्षय ड्रायव्हरनं केले.
होय.
हो, हातपावाडीचे अक्षय ड्रायव्हर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
नाशिकवरनं.
नाशिक वरून. मग लांबून आलाय आज हा?
नाशिकवरून लांबून आलो.
काय बैलाच नाव काय? बागड.
बैलाचं नाव बागड आहे.
बागड. आज कोणासोबत नियोजन लावलंय?
शंभू सोबत नियोजन आहे चरेगावच्या.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय कुठून आलाय?
मंद्रुगोळे.
मंदरूळ कोळे. हा बैल आणलाय का? काय त्याचं नाव?
संग्राम.
संग्राम. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आज कुठला बैल घेऊन आलाय?
हरण्यान पावर आणला.
हरण्यान पावर. आज अं, कोणासोबत नियोजन केलंय?
हरण्या हरण्यान पावरची गाडी पळणार आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.